महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन चर्चा रंगली आहे. यावेळेला चर्चेत आहेत राज ठाकरे आणि जितेंद्र आव्हाड. राज ठाकरे यांच्या नुकत्याच केलेल्या टीकेवर जितेंद्र आव्हाड यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. चला तर मग जाणून घेऊया जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिक्रियेबद्दल.
मिमिक्री आर्टिस्ट आहेत, कोणाचीही नक्कल करू शकतात, म्हणजे आर्टिस्ट आहेत, जन्मजात आर्टिस्ट आहेत. आता स्वतःचा पक्ष वाढवायचा सोडून दुसऱ्या पक्षात काय चालू आहे हे कशाला बघताय? आणि आम्ही खुलेआम सांगतोय की ह्या आमच्यातनं गेलेल्या कोणालाही दरवाजा उघडणार नाही. आमचे सगळे दरवाजे आम्ही बंद करून टाकलेत. अहो, ज्या माणसाने एका विचारासाठी, धर्मनिरपेक्ष भारताच्या विचारासाठी आपलं घर तुटताना बघितलं आणि सांगितलं मी विचार मागे येणार नाही, मी त्याच विचारावर राहीन, माझं घर तुटलं तरी चालेल, तो माणूस परत कसा जाईल आणि परत कसा घेईल? त्यांची दररोजची विधानं बघताय ना शरद पवारांची. काल त्यांनी इशारा दिला की दादागिरी करू नका, माझं नाव शरद पवार आहे. हा फक्त एका आमदाराला नव्हता, दादागिरी कुठे कुठे चालू आहे ते सगळ्यांना माहिती आहे, त्या सगळ्यांना इशारा होता. शरद पवार अत्यंत जिद्दीने महाराष्ट्र जिंकायचा या हेतूने बाहेर पडलेत. तेव्हा राज ठाकरेंनी आपला पक्ष बघावा, मोळी बांधली आहे का चोळी बांधली आहे, आणि आपल्या पक्षापुरतं मर्यादित राहावं. शरद पवारांचं उंची आणि राज ठाकरे म्हणजे फारच
भोंग्याच्या मुद्द्यावर स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारं सरकार डरपोक असल्याचं देखील राज ठाकरे म्हणतात.
ते त्यांचा प्रश्न आहे. भोंगा आणि स्थिती सरकार आणि डरपोक ते त्यांचा प्रकार आहे. मला वाटतं कमीत कमी वर्षभरात 50 वेळा CM यांच्याकडे चहा पिले आणि 50 वेळा हे CMकडे चहा पिले, 50 वेळा DCM यांच्याकडे चहा पिले आणि 50 वेळा हे DCMकडे चहा पिले. तर चहा पिता पिता जर बोलले असते तर मजा आली असती ना. म्हणजे हा दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत. त्यामुळे असल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही. राज ठाकरे
तर शेळकेंचं देखील समोर आलेलं आहे की जाताना प्रचाराला पवारांच्या कोणी जाऊ नये त्यांनी म्हटलं होतं, धमकीवजा मेसेज दिला होता, त्यामुळे.
असं आहे की साहेब जेव्हा मंचरला सभेला गेले होते तेव्हा तिथल्या आमदारांनी सगळ्यांना मंत्र्यांनी फोन करून सांगितलं होतं जायचं नाही, जायचं नाही, जायचं नाही. आता कसं पोलीसही त्यांच्या ताब्यात, सगळं त्यांच्या ताब्यात, पण लोकांची मतं तर लोकांच्या ताब्यात आहेत ना, आणि गद्दारांना मतं द्यायची नाहीत असं महाराष्ट्राने ठरवलं आहे. आणि तुम्ही जर असे दमदाटी करत सुटलात प्रत्येकाला तर अजून लोक चिडतील. तुझा कारखाना आहे का, तुला बघतो, घेतो आतमध्ये.
आमच्या एका आमदाराने लिहिले, अरे तुझ्यावर IT पडली नाही का अजून, बसणारेच आतमध्ये. म्हणजे ITची पण बातमी यांनाच असते. राजकारणात असं राजकारण कधी बघितलेलं नाही आम्ही. तुम्ही ना राजकारणाच्या काही कथा ऐकायच्या असतील तर गडकरी साहेबांकडनं ऐका की कसं मोकळेपणा असायचा राजकारणामध्ये.
पवारांना क्लोज.
असे कोत्या मनाची राजकारणी नव्हते तेव्हा.
सर, महायुती लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये पुन्हा भिडलेली पाहायला मिळते, मात्र महाविकास आघाडीकडून देखील फॉर्म्युला,
महाविकास आघाडीच्या 48 जागा फिक्स आहेत, कुठेही अंतर आमच्यामध्ये अंतर नाही. पण आम्ही का सांगाव्यात? आज पहिल्यांदा कोणाच्या तरी तोंडात मी ऐकलं की महायुतीच्या सीटा वाटपामध्ये भांडण झालंय. नाही तर तुम्ही त्यांना विचारतच नव्हते, फक्त आम्हालाच विचारता. आमचं क्लोज आहे, क्लोज, सब एकदम परफेक्ट हो गया. आम्ही कशाला लवकर जाहीर करू?
प्रकाश आंबेडकरला तुम्ही पत्र लिहिलेलं भावनिक, त्यांनी देखील सांगितले मात्र राष्ट्रवादी कुठे RSS बरोबर जाऊ नये, त्या संदर्भात देखील
पण पुन्हा प्रकाश आंबेडकर.
हे बघा, एक लक्षात ठेव, परत एकदा सांगतो, शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी आता शेवटच्या टप्प्यामध्ये दाखवलं.
कमी धान
अख्खं घर तुटलं, ते एकीकडे गेले अजित पवार, सुप्रिया सुळे एकीकडे गेले आणि साहेब एकीकडे गेले. त्यांनी हे नाही बघितलं की माझं घर तुटतंय. त्यांनी सांगितलं मी जातीयवादी शक्तींबरोबर जाऊ शकत नाही. This is thought, he ideology आहे. ही आयडिओलॉजी ते जन्म घेऊन भर घेऊन जगले. एका क्षणापुरतं कोणाला तरी सांगत बरं जाऊया, बरं.